रोहा तालुक्यात वरसे गावात महिला शोषणाची अत्यंत घृणास्पद घटना घडली होती त्यानंतर उसर येथे आता पुन्हा एकदा त्याच घटनेची पुनरावृत्ती झाली आहे येथील एका चौदा वर्षीय मुलीवर दुष्कृत्य झाल्याची तक्रार रोहा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली अश्लील चॅटिंग व्हायरल करण्याची धमकी देत या मुलीचे वारंवार शोषण करण्यात आले अशा संदर्भात मुलीच्या आईवडिलांनी देवेश रवींद्र सावंत वय पंचवीस वर्ष राहणार तळवली आणि ओंकार संजय पिंपळे वय पंचवीस वर्ष राहणार यांच्या यांच्याविरुद्ध पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवली आहे पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल करत आरोपी देवेश सावंतला अटक केली माहितीनुसार या मुलीच्या इन्स्टाग्रामवर ओंकार पिंपळे हा घाणेरडे मेसेज करत होता ते मेसेज देवेश सावंतच्या हाती लागले त्यानंतर देवेशने ती सर्व चॅटिंग व्हायरल करेल अशी धमकी देत मुलीचा गैरफायदा घेतला याबाबत कोणालाही सांगितले तर तुला मारून टाकेल अशी धमकीही त्यानं मुलीला दिली होती असे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे या रोहा परिसरात खळबळ घटने महत्वाची बाब म्हणजे महिला आणि बालविकास मंत्र्यांच्या गावातच महिला आणि मुली असुरक्षित असल्याची भावना यामुळे परिसरात पसरली आहे दरम्यान रोहा पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत फिर्यादी जे आहेत फिर्यादी महिला त्यांनी काल अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी रोहा पोलीस ठाणे येथे समक्ष पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दिली की त्यांची अल्पवयीन मुलगी आहे तेरा वर्षे नऊ महिन्याची त्या मुलीला तिचा पूर्वाश्रमीचा जो ओळखीचा मित्र आहे त्याच्याबरोबर तिचे प्रेमसंबंध होते आणि त्या मित्रांनी काही कारणामुळे त्यांच्या दोघांमध्ये भांडण झाले आणि त्यांनी नातं तोडलेलं होतं परंतु त्याच मित्राने मित्रा बर बर मदे, मदे ही जी अल्पवयीन पीडित मुलगी जी आहे ती दुसऱ्या एका मित्राबरोबर इंस्टाग्रामवरून चॅटिंग करत असताना त्यांचे जे काही चॅटिंग झालं त्याच्यामध्ये चॅटिंगमध्ये काही अश्लील आणि काही आक्षेपार्ह असं चॅटिंग होतं ते चॅटिंग त्याच्या हाती लागलं पूर्वाश्रमीचा जो तिचा मित्र होता आणि त्याचा ते चॅटिंग त्याच्याजवळ आहे असं त्यांनी सांगून त्या अल्पवयीन पीडित मुलीला मुलीच्या आजोबांना मेसेज केला आणि तिला बोलायला लावलं आणि त्यांनी त्यावरती संपर्क साधून त्या मुलीला भेटायला ये असं सांगून तिला बोलवल्यानंतर तिच्यावरती शारीरिक तिच्याबरोबर शारीरिक संबंध शारीरिक अत्याचार केलेले आहेत त्या संदर्भात रोहा पोलीस ठाणे येथे दोन इस्मांविरुद्ध जे पूर्वाश्रमीचा जो मुलगा आहे त्याच्याविरुद्ध आणि जे अश्लील त्यांनी इंस्टाग्रामवर चॅटिंग केले त्या मुलाविरुद्ध अशा दोघांविरुद्ध रोहा पोलीस ठाणे येथे रिसर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे दोन्हीही आरोपींना रोहा पोलिसांनी अटक केलेली आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास हा सुरू आहे